कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. सकाळी सकाळी ड्रिचिंग सुरू आहे माझी ऑर्गॅनिक. मग मंदिराचा कळस आहे, 14 तारखेला सप्ताह आहे, कळस बसवत आहे, काम सुरू आहे. गावातील मंडळी अशी इथे बसले.
One piece.
One piece.
300, two piece 500.
Number colours आहेत. 400 रुपयाला दिले त्याने एक. आलो मी माऊली हॉस्पिटल, इकडे गजाननबाबाच्या मंदिराकडे आहे. वातरोग आहे इथे, मूळव्याध वगैरे पाहूया. गौरव पाटलांकडे आलो आहे. सर आहे तिथे, ऑर्गॅनिक प्रॅक्टिस करतात जवळपास.
संधिवात, त्वचारोग.
संधिवात वगैरे. आणि एक प्रॅक्टिसेस होतं तुमच्या?
माझ्याकडे संधिवात, मूळव्याध आणि त्वचारोगाची प्रॅक्टिस आहे. मागचे 10-11 वर्ष झाले आम्ही पुसदमध्ये प्रॅक्टिस करतो. प्रामुख्याने आमच्याकडे संधिवाताचे पेशंट असतात, म्हणजे ज्याच्यामध्ये संधिवात आहे, आमवात आहे, वातरक्त आहे, मणक्याचे प्रॉब्लेम आहे, असे पेशंट असतात.
म्हणजे मूळतः तुम्ही वातावर असं?
वातावरती मेन प्रॅक्टिस आमची.
आणि ऑर्गॅनिक का ॲलोपॅथी का दोन्ही?
नाही, याच्यामध्ये ॲलोपॅथीचा आमचा मेन बेस असतो. सोबत पंचकर्म नावाची थेरपी असते, फिजिओथेरपी असते आणि आवश्यकतेनुसार काही ॲलोपॅथीची पण.
एक विचारायचं होतं, पंचक्रममध्ये कसं प्रॅक्टिस होतं म्हणजे?
पंचकर्म 7 दिवसाचा कोर्स असतो आमच्याकडे. रोज 1 ते 1.5 घंटा लागतो त्या थेरपीला आणि 7 दिवसाचा तो कोर्स असतो. आणि आजारानुसार वेगवेगळे आम्ही पंचकर्म करतो त्यामध्ये.
Sir, mobile number?
आमचा मोबाईल नंबर आहे 8308776655.
हॉस्पिटल.
माऊली हॉस्पिटल, डॉक्टर गौरव पाटील, पुसद.
आता घराकडे, दवाखाना झाला. वगैरे झाला, इथं मोबाईल सेंटरवर आलं दुरुस्तीला. पाहूया, मोबाईल दुरुस्तीला टाकला मामाचा, काय होते. यूट्यूब चॅनल आहे, शॉर्ट फिल्म बनवता का तुम्ही? काय नाव आहे?
KFC production.
KFC production. Subscribe जरूर करता. आणि सोबत यांचं दुकान पण आहे माही नावानं. तर 2 मिनिटात त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला माझ्या याचा. चला तर निघूया गावाकडे. चला, कारले घ्यायला आलो इथे आपण. कितीचे होते पाहूया. वांगे घेतले, कारले घेतले आणि बाग पाहूया बिल कितीचं पण. 2040 रुपयाचं हे झालं. निघूया घरी. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.